D N A news Nashik, शोध सत्याचा.
राज्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून लव्ह जिहादच्या घटना मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं समोर येत आहे. या वाढत्या घटनांना रोखण्याचं मोठं आव्हान शासन, प्रशासन आणि पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं. दरम्यान याच पार्श्वभूमीवर लव्ह जिहाद आणि फसवणूक तसेच बळाचा वापर करून केलेलं धर्मांतरण रोखण्यासाठी लवकरच कायदा तयार करण्यात येणार आहे. यासाठी नुकतीच राज्य सरकारनं पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत केली असून ही समिती राज्यातील सद्यस्थितीचा अभ्यास करून लव्ह जिहाद, फसवणूक आणि बळाचा वापर करून करण्यात आलेलं धर्मांतरण यावर उपाययोजना सुचवून कायद्याचा मसुदा तयार करणार आहे. यामुळे लव्ह जिहाद विरोधात कायदा आणणार महाराष्ट्र हे देशातलं दहावं राज्य ठरणार असल्याची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान याआधी देशात उत्तर प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश, गुजरात, झारखंड, मध्य प्रदेश, उत्तराखंड, ओडिसा आणि छत्तीसगड या नऊ राज्यांनी या विरोधात कायदा अंमलात आणला होता. दरम्यान याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यात देखील हा कायदा अंमलात आणण्यात यावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना, भाजप नेते तथा मंत्री नितेश राणे यांच्याकडून करण्यात आली होती. दरम्यान शासनाकडून आता याबाबत समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात येणाऱ्या या समितीमध्ये महिला व बालकल्याण विभाग सचिव, अल्पसंख्याक विभाग सचिव, विधी व न्याय विभाग सचिव, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग सचिव, गृह विभाग आणि गृह विभाग विधी सचिव हे समितीमध्ये सदस्य राहणार आहेत. दरम्यान राज्यामध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा अंमलात येणार असल्यानं हिंदुत्ववादी संघटनांकडून शासनाच्या या निर्णयाचं कौतुकही केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.